नमस्कार. घर फिरले की घराचे वासेही फिरतात या म्हणीचा अर्थ काय? बरोबर उत्तर आहे, प्रतिकूल परिस्थितीत घरातील माणसेही साथ देत नाहीत. मित्रो, शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी सध्या सुरू आहे आणि यासाठी आपल्याला म्हणींवर आधारित प्रश्न मराठी भाषिक क्षमतामध्ये येत आहेत, म्हणून हा सगळा खटाटोप. चला तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि मित्रांसोबत शेअर करा. जाता जाता सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढचा प्रश्न आहे, उथळ पाण्याला खळखळाट फार या म्हणीचा अर्थ काय? आणि बरोबर उत्तर आहे, ज्याच्यात गुणवत्ता नाही तो खूप बोलतो. पुढचा प्रश्न आहे, उंदराला साक्ष डॉट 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 ही अपूर्ण म्हण पूर्ण करा. आता उंदराला मांजर साक्ष अशी ही म्हण आहे. उंदराला मांजर साक्ष ही पूर्ण म्हण आहे. पुढचा प्रश्न आहे, नावडतीचं मीठ अळणी या म्हणीचा अर्थ काय? आणि बरोबर उत्तर असणार आहे, ज्याला आवडत नाही त्याचे गुणही कमी वाटतात. बघा, जो जो व्यक्ती आवडत नाही त्याचे जे गुण आहेत, चांगले गुण असले तरी देखील ते कमीच वाटत असतात. पुढचा प्रश्न आहे, उचलली जीभ डॉट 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 या म्हणीतील आठवे अक्षर कोणते? आणि बरोबर उत्तर असणार आहे, बघा पहिला म्हण पूर्ण करायचे आहे, उचलली जीभ लावली टाळ्याला आणि यामध्ये अक्षर जर मोजली तर आठवं अक्षर व हे येतं. असे देखील प्रश्न आपल्याला परीक्षेला येऊ शकतात. पुढचा प्रश्न आहे, एकटा जीव सदाशिव या म्हणीचा योग्य अर्थ कोणता? बरोबर उत्तर असणार आहे, एकटाच सर्व कामे करतो. पुढचा प्रश्न आहे, आंधळ्या भैऱ्याशी गाठ या म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. आणि बरोबर उत्तर असणार आहे, एकमेकांना मदत करण्यास असमर्थ व्यक्तींची भेट. आंधळ्या भैऱ्याची गाठ या म्हणीचा अर्थ होतो एकमेकांनाही म म्हणजे एकमेकांना मदत करू शकत नाहीत अशा असमर्थ व्यक्तींची भेट. पुढचा प्रश्न आहे, खोट्याच्या गपाळी कपाळी गोटा या म्हणीचा अर्थ काय? आणि बरोबर उत्तर आहे, खोटं बोलणाऱ्या व्यक्तीला लवकरात लवकर ओळखता येते. बघा, खोट्याच्या गपा कपाळी गोटा या म्हणीचा अर्थ आहे खोटं बोलणाऱ्या व्यक्तीला लवकर ओळखता येते. पुढचा प्रश्न आहे, एकाने काम करावे आणि दुसऱ्याने त्याचा फायदा घ्यावा या अर्थाची म्हण ओळखा. आणि बरोबर उत्तर आहे, आंधळं दळतं दळतं आणि कुत्रं पीठ खातं. एकानं काम करावं आणि दुसऱ्याने त्याचा फायदा घ्यावा या अर्थाची म्हण आहे, आंधळं दळतं आणि कुत्रं पीठ खातं. पुढचा प्रश्न आहे, बुडत्याला काडीचा आधार या म्हणीचा अर्थ काय होतो? आणि बरोबर उत्तर असणार आहे, संकटात छोटीशी मदत ही महत्त्वाची वाटते. बुडत्याला काडीचा आधार म्हणजे एखादं संकट असेल तर त्यामध्ये थोडी देखील मदत आपल्याला खूप महत्त्वाची वाटत असते. पुढचा प्रश्न आहे, दिसण्यात श्रीमंती पण प्रत्यक्षात तिचा अभाव या अर्थाची म्हण कोणती आहे? तर बरोबर उत्तर आहे, नाव सोनूबाई हाती कथलाचा वाळा. बघा, दिसण्यात श्रीमंती असेल आणि प्रत्यक्षात मात्र काहीही तिथं नसणार, तर ह्याला काय अर्थ असणार आहे, म्हण कोणती असणार आहे? नाव सोनूबाई आणि हाती कथळाचा कथलाचा वाळा.
पुढचा प्रश्न आहे, गाढवाला गुळाची चव काय या म्हणीचा योग्य अर्थ कोणता? आणि बरोबर उत्तर असणार आहे अडाणी माणसाला चांगल्या गोष्टीचं महत्त्व कळत नाही. पुढचा प्रश्न आहे, दुसऱ्याकडून आवश्यक ती मदत घ्यायची आणि शिवाय मिजास दाखवायची या अर्थाची म्हण ओळखा. आणि बरोबर उत्तर आहे अन्नछत्री जेवणे वर मिरपूड मागणे. दुसऱ्याकडून आवश्यक ती मदत घ्यायची शिवाय मिजास दाखवायची या अर्थाची म्हण आहे अन्नछत्री जेवणे आणि वर मिरपूड मागणे. पुढचा प्रश्न आहे, चोर सोडून संन्याशाला फाशी या म्हणीचा अर्थ काय होतो? आणि बरोबर उत्तर असणार आहे निरपराध्याला शिक्षा होणे. चोर सोडून संन्याशाला फाशी म्हणजे निरपराध आहे तो आणि त्याला फाशी होत आहे, आणि खरा चोर आहे किंवा खरा खरी जी गुन्हा केलेली व्यक्ती आहे ती मात्र खुशाल चेंडू फिरत आहे. अशा वेळी चोर सोडून संन्याशाला फाशी ही म्हण वापरली जाते. पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. स्वतःच गुन्हा करून दुसऱ्याला दोष देणे या अर्थाची म्हण ओळखा. आणि बरोबर ऑप्शन आहे चोराच्या उलट्या बोंबा. स्वतःच गुन्हा करून दुसऱ्याला दोष देणे या अर्थाची म्हण आहे चोराच्या उलट्या बोंबा. पुढचा प्रश्न बघा, खोट्याच्या कपाळी गोटा या म्हणीचा अर्थ काय? हा प्रश्न रिपीट झालेला आहे बघा. आणि बरोबर उत्तर आहे खोटरड्याचं नुकसान होतं. आता याचा अर्थ मगाशी काय होता आणि आता काय आहे बघा आणि मला कमेंट करा. पुढचा प्रश्न आहे, मूळचा स्वभाव आयुष्यात कधीच बदलत नाही या अर्थाची म्हण कोणती किंवा म्हण ओळखा. आणि बरोबर उत्तर आहे जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही. मूळचा स्वभाव आयुष्यात कधीच बदलत नाही या अर्थाची म्हण आहे जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही. पुढचा प्रश्न आहे, घरचे झाले थोडे व्याह्याने धाडले घोडे या म्हणीचा अर्थ काय? आणि बरोबर ऑप्शन असणार आहे आपले काम अपुरे असताना दुसऱ्याने अधिक काम लादणे, म्हणजेच घरचे झाले थोडे व्याह्याने धाडले घोडे, म्हणजे आपलंच काम अजून अपूर्ण आहे, अपुरे आहे आणि दुसऱ्यांना अधिक काम काय केलेलं आहे, लादलेलं आहे, त्यावेळी ही म्हण वापरली जाते. पुढचा प्रश्न आहे, केवळ बडबड करणाऱ्या माणसाकडून काहीही घडत नाही या अर्थाची म्हण ओळखा. आणि बरोबर ऑप्शन असणार आहे उथळ पाण्याला खळखळाट फार. केवळ बडबड करणाऱ्या माणसाकडून काहीच घडत नाही त्यावेळी काय म्हटलं जातं, उथळ पाण्या पाण्याला खळखळाट फार. पुढचा प्रश्न आहे, अति तेथे माती या म्हणीचा योग्य अर्थ कोणता? आणि बरोबर ऑप्शन असणार आहे तीन, अति झाल्यावर नुकसान होते. पुढचा प्रश्न आहे, बाहेरून गरिबी दिसणारी पण गुप्तपणे खोडसाळ व्यक्ती. आता बघा, सॉरी माझं बोलताना मिस्टेक झालेला आहे. बाहेरून गरीब दिसणारी पण गुप्तपणे खोडसाळ व्यक्ती म्हणजे काय करतात, वरून तर गरीब दिसतात, ही काय त्यामध्ये नसणार आहे, ही व्यक्ती काय करणार नाही, मात्र गुप्तपणे कुणाला न कळत काय कर करत असतं, खोड्या काढत असतं. त्यावेळी कुठली म्हण वापरली जाते, तर बरोबर ऑप्शन आहे गोगलगायनी पोटात पाय. गोगलगायनी पोटात पाय. पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन डोळे या म्हणीचा अर्थ काय? बरोबर ऑप्शन असणार आहे अपेक्षेपेक्षा जास्त मिळणे. बघा, आंधळा मागतो एक डोळा म्हणजे आंधळ्याला दिसत नसतं, त्यावेळी तो एक डोळा तरी दे देवा असं म्हणतो, त्यावेळी देव काय करतो, दोन डोळे देऊन टाकतो. म्हणजेच अपेक्षा एक डोळ्याची होती, एकाच वस्तूची होती, मात्र देवानं काय केलं आहे, भरपूर दिलेलं आहे, अपेक्षेपेक्षा जास्त दिलेलं आहे, त्यावेळी ही म्हण वापरली जाते. पुढचा प्रश्न आहे डॉट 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 दक्षिणा लक्ष प्रदक्षिणा म्हण पूर्ण करा. आता बरोबर ऑप्शन असणार आहे पै पै दक्षिणा लक्ष प्रदक्षिणा असं ही म्हण आहे. म्हणजे काहीच पैसे काय करायचे, देवाला दान म्हणून द्यायचं आणि दक्षिणा म्हणून द्यायचं, आणि प्रदक्षिणा मात्र म्हणजे आपल्या ज्या आशा अपेक्षा देवाकडं आहेत त्या एवढ्या मागायच्या की त्या पैशापुढं त्या आशा अपेक्षा भरपूर असतात. पुढचा प्रश्न आहे उचलली जीभ लावली टाळ्याला या म्हणीचा योग्य अर्थ कोणता? बरोबर ऑप्शन असणार आहे तीन, विचार न करता बोलणे. उचलली जीभ लावली टाळ्याला या म्हणीचा योग्य अर्थ आहे विचार न करता बोलणे. पुढचा प्रश्न आहे ज्या गावच्या बोरी त्या गावच्या बाभळी, सॉरी मी प्रश्न उत्तर सहित सांगून टाकलो. बघा, ज्या गावच्या बोरी त्या गावच्या बाभळी अशी ही म्हण आहे. पुढचा प्रश्न आहे एक ना धड भाराभर चिंध्या या म्हणीचा अर्थ काय? बरोबर ऑप्शन असणार आहे काहीच काम नीट होत नाही. बघा, एक ना धड भाराभर चिंध्या म्हणजे एकही कामामध्ये मन लागत नसतं अशा व्यक्तीला म्हटलं जातं, ही म्हण म्हटली जाते. बघा, आत्ता थोडं हे काम करेल ते निम्म्यातनं सोडून देईल, दुसऱ्या कामात लागेल, ते काम सोडून देईल, तिसऱ्या कामात लागेल. एक ना धड भाराभर चिंध्या असं म्हणायचं. पुढचा प्रश्न आहे बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले या म्हणीचा योग्य अर्थ कोणता? आणि बरोबर उत्तर आहे बोलण्याप्रमाणे कृती करणाऱ्याला सन्मान द्यावा. म्हणजे जर जो, जो कोणी व्यक्ती आहे तो बोलल्याप्रमाणे काम करत असेल तर त्याला काय करायचा प-, करायला पाहिजे, सन्मान योग्य तो सन्मान करायलाच पाहिजे, नाहीतर आपले राजकारणी असतात. पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. आपलेच दात आपलेच ओठ या म्हणीचा योग्य अर्थ कोणता? आणि बरोबर उत्तर आहे आपल्याच माणसामुळे त्रास होणे. बघा, आपलेच दात आणि आपलेच ओठ या म्हणीचा अर्थ आहे आपल्याच माणसामुळे त्रास होणे. पुढचा प्रश्न आहे बुडत्याला काडीचा आधार या म्हणीचा अर्थ काय होतो? आणि बरोबर उत्तर असणार आहे संकटात मिळालेली थोडीशी मदत ही महत्त्वाची वाटते. बघा, बुडत्याला काडीचा आधार म्हणजे मोठं संकट समोर असेल तर एकदम छोटीशी मदत देखील आपल्याला खूप महत्त्वाची असते. पुढचा प्रश्न आहे, कुत्र्याचे शेपूट नळीत घातले तरी वाकडेच या म्हणीचा अर्थ काय? तर बरोबर उत्तर असणार आहे मूळ स्वभाव बदलत नाही. कुत्र्याचं शेपूट नळीत घातले म्हणजे कुठल्याही नळीत घाला किंवा काहीही करा तरी ते वाकडेच राहणार असते. तसंच म्हणजे कितीही एखाद्या व्यक्तीला समजावून सांगा, चांगलं वाग म्हणून सांगा, मात्र त्याचा जो मूळ स्वभाव आहे तो कधीही बदलत नसतो. अशा वेळी ही म्हण वापरली जाते. पुढचा प्रश्न आहे, जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही या म्हणीचा अर्थ काय? तर बरोबर उत्तर आहे मूळचा स्वभाव शेवटपर्यंत जात नाही. म्हणजे ही समानार्थी म्हण आहे बघा. कुत्र्याचे शेपूट नळीत घातले तरी वाकडेच आणि जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही हे दोन्ही एकमेकांना समानार्थी आहेत. पुढचा प्रश्न आहे, आंधळं दळतं कुत्रं पीठ खातं या म्हणीचा अर्थ काय? आणि बरोबर उत्तर असणार आहे काम दुसऱ्याने केलं फायदा तिसऱ्याने घेतला. बघा म्हणजे आंधळं दळतं आणि कुत्रं पीठ खातं म्हणजे एक व्यक्ती काम करते आणि मात्र त्या व्यक्तीला फायदा न मिळता दुसऱ्याच व्यक्तीला काय होतो, त्याचा फायदा होत असतो. त्यावेळी ही म्हण वापरली जाते. पुढचा प्रश्न आहे, मऊ सापडले म्हणून कोपराने खणू नये या म्हणीचा योग्य अर्थ काय? बरोबर उत्तर असणार आहे कोणी प्रेमानं वागलं म्हणून त्याचा गैरफायदा घेऊ नये. मऊ सापडलं म्हणून कोपराने खणू नये या म्हणीचा योग्य अर्थ आहे कोणी प्रेमानं वागलं म्हणून त्याचा गैरफायदा घेऊ नये नये. पुढचा प्रश्न आहे, उथळ पाण्याला पाण्याला खळखळाट फार या म्हणीचा अर्थ काय होतो? आणि बरोबर उत्तर आहे गुण नसलेले लोक जास्त बडबड करत असतात किंवा करतात. उथळ पाण्याला खळखळाट फार म्हणजे नुसतंच व्यक्ती बोलत असते मात्र काम काही करून दाखवत नसते. अशा वेळी ही म्हण म्हटली जाते. पुढचा प्रश्न आहे, शाण्याला शब्दांचा मार या म्हणीचा योग्य अर्थ काय? आणि बरोबर उत्तर असणार आहे शाणा माणूस शब्दानेच समजतो. शाण्याला शब्दांचा मार या म्हणीचा योग्य अर्थ आहे शाण्या माणसाला शब्दाने समजतं. म्हणजे बघा एखादा व्यक्ती आहे तो शाणा असेल तर त्याला नुसतं शब्दानं सांगितलं की समजतं, मात्र दुसरा अडदंड असेल त्याला मारलं तरी समजत नसतं, शिक्षा दिली तरी समजत नसतं. पुढचा प्रश्न आहे, इकडे आड तिकडे विहीर या म्हणीचा अर्थ काय? आणि बरोबर उत्तर असणार आहे दोन्हीकडून अडचण निर्माण होणे. इकडे आड तिकडे विहीर या म्हणीचा अर्थ आहे दोन्हीकडून अडचण निर्माण होणे. पुढचा प्रश्न आहे, आधी पोटोबा मग विठोबा या म्हणीचा अर्थ काय होतो? आणि बरोबर उत्तर आहे आधी स्वतःची गरज पूर्ण करावी. म्हणजे पहिला स्वतःची गरज पूर्ण करेल आणि मग इतर लोकांकडे इतर व्यक्तींकडे तो मदतीला जाईल. त्यावेळी ही म्हण वापरली जाते, आधी पोटोबा मग विठोबा. पुढची म्हण आहे, पुढचा प्रश्न आहे, शीतावरून भाताची परीक्षा या म्हणीचा अर्थ ओळखा. आणि बरोबर उत्तर आहे एखाद्या वस्तूचा संपूर्ण अंदाज तिच्या एका भागावरून घेणे. बघा शीतावरून भाताची परीक्षा म्हणजे शीत केवढं असतं, एक एवढं एवढं असतं, मात्र भात शिजला का हे आपण त्या शीतावरून बघत असतो. म्हणजे शीतावरून भाताची परीक्षा अशी म्हण आहे. किंवा शीत म्हणजे जे अजून पॉलिश केलेलं नसतं ते तांदूळ असतं, त्याला शीत म्हटलं जातं. म्हणजे तांदूळ अजून त्या क-, कवचातनं बाहेर काढलं नसतं आणि मग त्यामध्ये एक सोलून पाहिलं जातं, त्यामध्ये जर व्यवस्थित दाणा निघाला तर काय म्हटलं जातं, तांदूळ पूर्ण झा शेतातले जे तांदूळ आहे ते तयार झालेले आहेत. म्हणूनच ही म्हण आहे, एखाद्या वस्तूचा संपूर्ण अंदाज तिच्या एका भागावरून घेणे म्हणजेच शीतावरून भाताची परीक्षा. पुढचा प्रश्न आहे, गाढवाच्या गळ्यात मंगळसूत्र या म्हणीचा योग्य अर्थ कोणता? आणि बरोबर उत्तर असणार आहे अयोग्य व्यक्तीला मौल्यवान गोष्ट मिळणे. गाढवाच्या गळ्यात मंगळसूत्र या म्हणीचा अर्थ आहे अयोग्य व्यक्तीला मौल्यवान गोष्ट मिळणे. पुढचा प्रश्न आहे, दृष्टी आड सृष्टी या म्हणीचा अर्थ काय? बरोबर उत्तर आहे डोळ्याआड गेल्यावर विसरणे. आता दृष्टी आड सृष्टी या म्हणीचा योग्य अर्थ तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचा आहे. इथं मात्र ऑप्शनपैकी बरोबर उत्तर आहे डोळ्याआड गेल्यावर विसरणे. पुढचा प्रश्न आहे, पाण्यात राहून मगराशी वैर या म्हणीचा अर्थ काय होतो? तर बरोबर उत्तर असणार आहे ज्या व्यक्तीवर आपण अवलंबून आहोत त्याच्याशी शत्रुत्व करणे. पाण्यात राहून मगरा मगरीशी वैर किंवा मगराशी वैर म्हणजेच ज्या व्यक्तीसोबत किंवा बघा आपण पालकांवर अवलंबून असतो आणि त्यांच्यासोबतच भांडतो, अशा वेळी पाण्यात राहून मगराशी वैर असं ही म्हण वापरली जाऊ शकते. पुढचा प्रश्न आहे, गरज सरो वैद्य मरो या म्हणीचा अर्थ काय? बरोबर उत्तर आहे गरज पूर्ण झाली की उपयोग विसरणे. गरज सरो वैद्य मरो या म्हणीचा अर्थ आहे गरज पूर्ण झाली की त्याचा उपयोग विसरणे. म्हणजे आता बघा एखादा वस्तू, आता एखादा स्क्रू आवळायचा आहे आणि आपल्याला मार्तुलची गरज आहे, स्क्रू ड्रायव्हरची गरज आहे, त्यावेळी आपण लगेच काय करतो, एखाद्या शेजाऱ्यांकडून किंवा आपल्याच घरातल्या एखाद्या व्यक्तीकडून मागून घेतो. मात्र ज्यावेळी त्याचं काम पूर्ण झालं तर परत नेऊन देत नाही, ते तिथंच टाकून देतो किंवा कुठेही फेकून देतो. म्हणजेच गरज सरो वैद्य मरो असं हे म्हण वापरली जाऊ शकते. पुढचा प्रश्न आहे, सुरेशने परीक्षा दिलीच नाही तरी निकालानंतर तो तक्रार करत होता, म्हणजेच काय? नाचता येईना अंगण वाकडे अशी ही अवस्था झाली आहे त्याची. म्हणजेच काय, ह्याचा अर्थ काय होतो, स्वतःची चूक दुसऱ्यावर ढकलणे. सुरेशला पेपरला जायला लेट झाला असेल, कदाचित त्यानं ओळखपत्र नेलं नसेल आणि त्याला परीक्षेला बसू दिलं नसेल, तरी देखील निकालानंतर तो काय करत आहे, तक्रार करत आहे. म्हणजेच नाचता येईना अंगण वाकडे अशी अवस्था झाली होती त्याची. म्हणजेच स्वतःची चूक काय केलेलं आहे, दुसऱ्यावर ढकलत आहे. पुढचा प्रश्न आहे, जसे देणावळ तशी धुनावळ या म्हणीचा अर्थ काय? आणि बरोबर उत्तर असणार आहे देणाऱ्याच्या वागणुकीवर सु-, उत्तर देणे.
वागणुकीनुसार उत्तर देणे. आता बघा, जशी देणावळ तशी धुनावळ, म्हणजे आता एखादं काम आहे आपल्याकडं, त्या कामाला किती मोबदला मिळतो त्यानुसार त्या कामाचं अस्तित्व असतं. बघा, काम व्यवस्थित पूर्ण करून दिलं जातं. म्हणजे एखादा आता समजा रस्ता बनवायचा आहे आणि त्याला पैसे थोडेच देत असतील तर आपण काय करणार, काम हलक्या पद्धतीनंच करणार. हे पहिल्या पावसामध्ये खडीसकट खडीसहित व डांबर गायब. आणि चांगलं जर पैसे मिळत असतील तर त्या रस्त्याचं काम सिमेंट कॉन्क्रीटनं देखील केलं जाऊ शकतं. म्हणजे जशी देणावळ तशी धुनावळ ह्या म्हणीचा अर्थ आहे. पुढचा प्रश्न आहे, शीतावरून भाताची परीक्षा या म्हणीचा योग्य अर्थ कोणता? हा प्रश्न रिपीट झालेला आहे, तरी देखील आपण बरोबर उत्तर सांगूया. थोडक्यातून मोठ्याचा अंदाज घेणे. आता मगाशी अर्थ वेगळा होता, इथं अर्थ वेगळा आहे. बघा, इथं काय अर्थ दिला आहे, थोडक्यातून मोठ्याचा अंदाज घेणे असा अर्थ देण्यात आला आहे. तोंड दाबून बुक्क्यांचा मार या म्हणीचा अर्थ काय? आणि बरोबर उत्तर आहे, त्रास सहन करावा लागतो पण तक्रार करता येत नाही. तोंड दाबून बुक्क्यांचा मार या म्हणीचा अर्थ आहे त्रास सहन करावा लागतो पण तक्रार करता येत नाही. पुढचा प्रश्न आहे, आंधळं दळतं कुत्रं पीठ खातं या म्हणीचा योग्य अर्थ कोणता? बरोबर उत्तर आहे, मेहनत एक जण करतो आणि फायदा दुसऱ्यालाच होतो. आंधळं दळतं कुत्रं पीठ खातं म्हणजेच मेहनत एक जण करतो आणि फायदा दुसऱ्यालाच होत असतो. पुढचा प्रश्न आहे, तोंड दाबून बुक्क्यांचा मार या म्हणीचा योग्य अर्थ ओळखा आणि बरोबर उत्तर असणार आहे, छळ होत असतानाही त्याविरुद्ध तक्रार करण्याचा मार्ग न ठेवणे. तोंड दाबून बुक्क्यांचा मार या म्हणीचा योग्य अर्थ आहे छळ होत असतानाही त्याविरुद्ध तक्रार करण्याचा मार्ग न ठेवणे. इथं आपला व्हिडिओ संपलेला आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी सध्या सुरू आहे आणि त्यासाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका व्हिडिओ नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.